नमस्कार. आज मी आपणासमोर गुरुपौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमा या संदर्भात निसर्ग आणि गुरु याचे महत्त्व मी सांगणार आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा, साक्षात श्री गुरुवे नमः. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, सौख्याचा सागर आई माझा. छत्रपती शिवराय शिवराय यांचे आराध्य दैवत म्हणजे त्यांची आई जिजामाता ही गुरु होती. तसेच आपल्या आई ही आपली पहिली प्रथम गुरु आहे. प्रत्येक क्षेत्रात राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, धार्मिक असो, आध्यात्मिक असो, आपला मित्रसुद्धा हा एक गुरु आहे. इतकं गुरुचं महत्त्व आहे. भागवताच्या ग्रंथामध्ये अकराव्या श्लोकात स्कंधात गुरुचे महत्त्व वर्णन केले आहे. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा निसर्ग हे गुरु मानलेले आहे. निसर्गाच्या सानिध्यात आपण राहत असताना निसर्गाकडून आपण भरपूर भरपूर अप्रत्यक्ष ज्ञान घेत असतो. पान, फूल, फळ, लता, वेळी, विविध प्रकारचे सुगंध हे सुद्धा आपणाला गुरु म्हणून भेटतात. दत्तात्रेयांनी चोवीस गुरु निसर्गाचे मानलेले आहेत. त्यामध्ये सूर्य, मासा, पाणी असे विविध प्रकारचे अजगर आहे, त्यामध्ये चंद्र आहे, वारा आहे, असे चोवीस गुरु मानलेले आहेत. तर या चोवीस गुरुच्या माध्यमातून निसर्ग हा आपला गुरु मानलेला आहे. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर पाणी, पाणी निसर्गात निर्झराच्या स्वरूपात सुरुवात करते. निर्झर, निर्झर म्हणजे झरा, शुद्ध असतो, पवित्र असतो. तो पुढे पुढे जात मोठा होतो आणि मोठ्या नदीला मोठ्यात रूपांतर होतं आणि समुद्राला मिळतो. म्हणून समुद्र सुद्धा गर्वाने कधी मोठा होत नाही, कारण समुद्र हे निसर्ग आहे. अनेक नद्या येऊन त्या समुद्राला मिळतात, पण तो कुणाला दुःख झालं म्हणून थांबत नाही, आनंद आला म्हणून तो हर्षाने सुद्धा बेभान होत नाही. तसं आपलं जीवन शांत राहिलं पाहिजे आहे.
सध्या भौतिक सुविधा वाढलेल्या आहेत, जंगलांची तोड होत आहे, वृक्ष संपदा नाहीशी होत आहे, कारण वृक्ष हे आपले खरे मित्र आहेत. म्हणून झाडे लावा झाडे जगवा हे शासनानं उपक्रम राबवलेला आहे. प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत शाळामधील वाडे वस्त्यावर सांगितलं आहे की माझी वसुंधरा उपक्रम राबवा, माझी वसुंधरा उप उपक्रम राबवा आणि मुलांना ज्ञान द्या. स्काउट गाईडच्या माध्यमातून सुद्धा उपक्रम सुरू आहे. शिक्षक पालकांचं खरोखर अभिनंदन आहे, कारण त्या माझे वसुंधरा अंतर्गत निसर्गाची मुलगा किंवा विद्यार्थिनी तो कसा एकरूप होतो त्या उपक्रमामध्ये आहे. यामधूनच त्या पाना फुलांचं आपल्याला ज्ञान मिळणार आहे. कडुलिंबाच्या झाडापासून आपल्याला आरोग्य मिळतं. मीठ घेतलं, मीठ हा खारटपणा दाखवतं. कारलं घेतलं गोडपणा दाखवतं, पण त्याच्या अंगी असणारे जे आरोग्यवर्धक गुण आहेत, आहाराला गुण चांगले, ते निसर्गानंच मिळत आहेत असतात. म्हणून आपली भारतीय प्र संस्कृती प्रचंड आहे, प्राचीन आहे आणि आरोग्यशास्त्रात संपूर्ण जग आपल्या भारतातील असणाऱ्या निसर्गाचा अभ्यास करत आहे. निसर्ग आपल्याजवळ आहे, म्हणून माणसे म्हणतात निसर्गाच्या सानिध्यात राहा. जर तुम्ही जर निसर्गाला त्याच्यावर निसर्गावर तुम्ही जर अत्याचार केला, झाडे तोडली, पानं फुलं तोडली तर निसर्ग तुम्हाला माफ करणार नाही. सध्या जगामध्ये मधुमेह म्हणजे डायबिटीज, हार्ट अटॅक, हृदयरोग, मुलांना त्वचा विकार होत आहेत. कारण सूर्य सूर्याची कोवळी होऊन मुलांना मिळून झालेले आहेत. शाळेतील एक एक तास, प्रत्येक दिवसात एक तास विद्यार्थ्यांनी मैदानावर खेळलं पाहिजे, कारण शिक्षणाबरोबर आरोग्य महत्त्वाचं आहे, आरोग्याबरोबर खेळ महत्त्वाचा आहे. या खेळातूनच आदर्श भारताचा नागरिक आपल्या शाळामधून घडत आहे आणि घडवण्याचे शिक्षक चांगलं करत आहेत. त्यामुळे पालकांसुद्धा अभिनंदन आहे, कारण एक विद्यार्थी जर शिकला संपूर्ण जग शिकणार आहे. कारण एकच एका घरातील एक विद्यार्थी शिकला, निसर्गाचा आपला वाटा त्यानं आपला घेतला, गुण घेतले, तो आपल्या आईवडिलांना सांगणार आहे आणि त्यामधून निसर्गाचं आपल्याला ज्ञान होणार आहे. म्हणून आपण निसर्गाला जपलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि आपण सर्वांनी या व्यास पौर्णिमेनिमित्त चराचरातील सर्व गुरूंना नतमस्तक होऊया आणि माझा नमस्कार.
झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.